बातमी पाहूयात महायुती संदर्भात. खोत सावंतांच्या वक्तव्याने महायुतीमध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे. रूपाली ठोंबरे पाटील यांनी संताप व्यक्त केलेला आहे. सदाभाऊ खोत आणि तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादी आणि अजित पवार यांच्याबाबत वक्तव्य केल्यानंतर महायुतीमध्ये गोंधळ निर्माण झालाय. अजित पवारांबरोबर जुळवून घेणं अशक्य आहे असं सदाभाऊ खोत यांनी जय महाराष्ट्रच्या विशेष मुलाखतीमध्ये भाष्य केलं होतं. तर तानाजी सावंत यांनी मांडीला मांडी लावून बसतो पण बाहेर आल्यावर उलट्या होतात असं वक्तव्य केलंय. यावर राष्ट्रवादी प्रवक्ता रूपाली ठोंबरे पाटील यांनी संताप व्यक्त केलेला आहे. रूपाली पाटील यांच्यासोबत बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी, पाहूयात.
राष्ट्रवादी अजित पवार गटाबाबत मंत्री तानाजी सावंत यांनी वक्तव्य केलेलं आहे की त्यांच्या मांडीला मांडी आम्ही लावून बसतो पण बाहेर आल्यानंतर आम्हाला उलट्या होतात. आणि या वक्तव्यावर बोलण्यासाठी माझ्यासोबत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे आहेत. तरी सदाभाऊंनी काही दिवसांपूर्वी वक्तव्य केलं होतं की अजित पवारांबरोबर जुळवून घेणं अशक्य आहे आणि आता तानाजी सावंतांचं वक्तव्य येत आहे. महायुतीमध्ये अजित पवार महायुतीला एकूणच नकोसे झालेलं दिसतंय असं वाटतंय तुम्हाला?
सगळ्यात प्रथम महायुतीमध्ये माननीय अजितदादांनी जो पाठिंबा दिला तो सन्माननीय पंतप्रधान मोदी साहेब, सन्माननीय गृहमंत्री साहेब अमित शाह साहेब यांच्याकडे बघून दिलेला आहे. म्हणजे सदाभाऊ खोत, कोण सदाभाऊ खोत? ज्याला भाजपने आमदारकी भिकेमध्ये दिलेली आहे. त्यामुळं त्यांना जर काही प्रश्न विचारायचे असतील किंवा त्यांना जर अजित पवारांशी जुळवून घ्यायला कोणी आरतीचं ताट घेऊन आम्ही गेलेलो नाही आहेत, पण त्यांना जर अजित पवारांचं नाव घेऊन मुलाखत त्यांची जर एक प्रसिद्ध करायची असेल त्याच्यासाठी त्यांनी खरं ते वक्तव्य केलेलं आहे असं मी ठामपणे सांगू शकते. आणि त्यांना जर जुळवून घेता येत नसेल तर त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना, त्यांना ज्यांनी आमदारकी दिली त्यांना बोललं पाहिजे.
महायुतीमध्ये तानाजी सावंत असतील किंवा इतर नेत्यांनी सांभाळून बोलावं, अन्यथा ठोकून काढू असं राष्ट्रवादीच्या प्रवक्त्या रुपाली पाटील ठोंबरे यांच्याकडून सांगण्यात येत आहे. अजिंक्य धायगुडे, जय महाराष्ट्र न्यूज, Pune.